Good evening friends. लेखा कोषागार नागपूर डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती मित्रांनो 2025मध्ये. तर Normalisation Score यादी जाहीर झालेली आहे मित्रांनो. तर तुम्ही आपला स्कोअर चेक करू शकता, यादीमध्ये किती स्कोअर आलेला आहे, अगोदर किती होता आणि आता किती झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो, किती स्कोअर आलेला आहे आणि किती कॅन्डिडेट होते नागपूर डिपार्टमेंट अंतर्गत. स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, पोस्ट नेम ज्युनियर अकाउंटंट. बघा इथं application name, roll number, application name, mark after objection, raw score आणि pro rated score, rated mark, mark after the normalizations. बघू शकता तुम्ही इथं किती स्कोर आलेला आहे बघा. पहिल्या यादीनुसार बघा 102, नॉर्मलायझेशन नंतर बघू शकता तुम्ही 100, म्हणजे 2 मार्क कमी झाले मित्रांनो. बघा इथं 104 आहे, 106 आहे. तर एक इथं बघा नॉर्मलायझेशन नंतर 104 झालेलं बघा, 124, 124, 112, 110, 114, 113, 144, 145, 120, 119. तर अशा पद्धतीने बघा Normalisation Score यादी जाहीर झालेली मित्रांनो. तुम्ही आपला स्कोअर चेक करू शकता किती स्कोअर आहे. आता लवकरच फायनल लिस्ट पण लागण्याची शक्यता आहे मित्रांनो आणि कट ऑफ पण लवकरच लागेल. तुम्ही यामध्ये स्कोअर चेक करू शकता, आपल्या यादीत नाव आहे की नाही, किती स्कोअर आलेला आहे. तर बघू शकता. आपण बघणार आहे की एकूण कॅन्डिडेट किती बघा नागपूर डिपार्टमेंट अंतर्गत कोषागार डिपार्टमेंटला किती कॅन्डिडेटनी एक्झाम दिलेले होते बघा. बघा 4909 कॅन्डिडेटनं एक्झाम दिलेले मित्रांनो नागपूर डिपार्टमेंट अंतर्गत. आता ही शिफ्ट पहिली शिफ्ट आहे मित्रांनो, लक्षात राहू द्या. ज्यांनी पहिली शिफ्ट होते बघा नागपूर डिपार्टमेंट अंतर्गत ही पहिली शिफ्ट यादी आहे. दुसरी यादी पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल मित्रांनो. यामध्ये तुम्ही नाव सर्च करू शकता किती स्कोर आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.